नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार.
काल नानीचा वाढदिवस होता आणि त्या नानीच्या वाढदिवसाला तुम्ही सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
धन्यवाद मंडळी.
हम्म.
मंडळी काल वाढदिवस होता, काल वट पौर्णिमा होती ना, आमची तर अशी फटफजिती होती विचारूच नका. काल पेरायचं होतं काल, ते ट्रॅक्टरवाला म्हणला सहा वाजता येतो.
शेतकऱ्याच्या नशिबाला तहच असतंय ती. सकाळी
हम्म सकाळी सहा वाजता येतो ना, आला तर किती वाजता ती सात वाजता आला असेल, सात साडेसात वाजता आला असेल.
सात साडेसात वाजता आला असेल.
पण आम्ही सहा वाजता येऊन बसलो पुन्हा रानात. काही सुद्धा नाही, आंघोळ नाही, चहा पाणी नाही, काय नाही. उठलं की झाडून झुडून काढून रानात. आता सहा वाजल्यापासून ती पेरायचं झालं तीन वाजता, तर आम्ही रानातच.
चार वाजून गेले होते.
पुन्हा घरी जायचं, पुन्हा स्वयंपाक पाणी, कशाची वट पौर्णिमा न कशाचा बर्थडे. उग निसती फटफजी शेतकऱ्याचा असलंच असतंय मंडळी. अहो काशा याचायला लय खर्ट होती म्हणून थोड्या राहिलेल्या काशा तशाच म्हणलं जरा पाऊस पडल्यावर यायचा, आणि पाऊस पडल्यावर दुसऱ्या दिवशी लगेच ट्रॅक्टर आलं, पुन्हा कवा याचायचं म्हणून त्या पेरणीच्या पुढे थोड्या याचाव्या म्हणून गडबडीनं सगळा धारपाडा काल दिवसभर असाच गेला बघा नुसत्या कामात. जरा सुद्धा इकडे इकडं करायला टाइम नाही. तिथं शहरातल्या बाया बघायला गेलं तर कोणची साडी घालू, कोणत्या बांगड्या घालू, मेहंदी हातावर कसल्या भारी भारी, कसली हेअरस्टाईल. आणि आमचं बघा इथं झिंजी एकीकडं चिंदी एकीकडं रानात येऊन.
शहरातलं जीवन वेगळं असतंय मंडळी, खेड्यातलं जीवन वेगळं असतंय. खेड्यातल्या माणसाला शेतकऱ्याला विशेष म्हणजे कष्टच करावं लागतंय.
हा कष्टच करावं लागतंय, पण किती एक एक मोका असतंय बघा की सणसूद हे सगळं नेमकं त्याच दिवशी सगळा गहाणा.
अगं पेरणी तस करते तर आघाताची लगबगी ना, मोठीला आणि वटीला फरक पडत असते.
आणि मी म्हणून मी नाही मंडळी, लय बाया रानानीच होत्या काल तर. कवा वड पुसले
मग सगळ्या शेतकऱ्याची कथा आहे ती, आमचीच नाही.
<laughs> कवा वड पुसले काय माहिती. मंडळी काल रानात व्हिडिओ टाकला नव्हता का की माझ्या बर्थडेला नुसतं शुभेच्छा देण्यापेक्षा एक एक सबस्क्रायबर वाढवा हे असं म्हणून, तर लगेचच ते नाही जमलं एका ताईला.
हा
मी म्हणलं होतं की मला खायला प्यायला भेटतंय का त्याच्यात काही राग येऊ देऊ नका ताई, पण तसं नसतंय हो, खायला प्यायला त्या सबस्क्रायबरनं नसतंय भेटत काही बी. भेटून भेटून त्याच्यात ती सिल्वर बटन भेटत असतंय एक लाख सबस्क्रायबर झाल्यावर, जास्त वाढल्यावर दुसरं नसतंय काय भेटत.
अगं त्या त्या ताईला चॅनलची माहिती नसेल का, सहज म्हणले असतील ती.
नसल माहिती, पण उगाचच ऐका ना, माणूस आनंदात असतंय, काम का करीत असना पण बर्थडे हाय आज, वटपौर्णिमा हाय आज म्हणून खुश असतंय तेवढंच. पण हे असलं इर्जन घातल्यावर मग माणूस नाही का नाराज होत? मग तसं नसतंय बरं करायचं. मी काय म्हणते मला नाही माहिती काय असतंय ती, पण तसला नसतंय बरं गोंधळ घालायचा ताई. पण मंडळी जरा खरं सांगते की आपली जरा जास्त गोंधळ घालीत असते ती. आता तुम्ही सगळे आपली नाव अशी म्हणत नाही, आता ही आपली सगळी युट्यूब फॅमिली आता आपली मोप दहा अकरा हजाराची होत आली की सगळी आपली चौपन जरा ती पहिली आपली असते ती का नाही, ती जरा जास्त गोंधळ घालते ती बघा.
हो ती गोळ घालते ती.
हा नव्या माणसाली लांबच्या माणसाली आनंद वाटत असते, त्यांना काही नसते फरक पडत. म्हणजे जरा जवळची असते ती का नाही पहिलीच जुनी, त्यांना जरा त्रासच होत असते. पण काही बी म्हण- आम्ही युट्यूब चॅनल काढलंय, त्याच्यामुळे आम्हाला तर म्हणावंच लागतंय सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
खरंय की.
कोण करू अगर नाही करू, आमचं काम आहे म्हणायचं. ते गावात दौंडी देणारा कसं असतंय, त्याचं काम असतंय दौंडी द्यायचं, कोण ऐकू अगर नाही ऐकू, तसं आमचं बी काम असतंय तुम्हाला सांगायचं. मग करू वाटलं करा, अगर नका करू ते तुमच्या हातात आहे. पण उगाच तसलं जरा मनाला लागायचं, काय बी बोलत जाऊ नका हो. हम्म जरा लक्ष देत जावा. कॉमेडी व्हिडिओ साठी चॅनल काढलंय, कॉमेडी व्हिडिओ बघायचं, हसू वाटलं हसायचं, नाही आवडलं वरी ढकलायचं, निघायचं पुढं. उगा कशाला टेन्शन घ्यायचंय स्वतःला बी ना आम्हाला बी द्यायचंय. असं बापडीचं व्हिडिओ लय मोठे झाल्यावर पुन्हा बी बघत नाही ती. काय काय असाना आवडलं तर अजून सांगते बिनला जेवणी सबस्क्राईब करा, नाही आवडलं तर नका करू.
हम्म.
काल शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असलं, जर काही मनाला लागत असलं तर मग घ्या की मनाला लावून, आणि पुन्हा तरी डबल तसं काय बोलू नका.
तर मग.
बाय.